श्रद्धा, भक्ती आणि निष्ठा यामुळंच नर्मदा मैयानं आपल्याकडून परिक्रमा पूर्ण करून घेतली आणि जीवनाचं सार्थक झालं, अशी प्रतिक्रिया प्राध्यापक सूर्यकांत गायकवाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी व्यक्त केली. नर्मदे हर असा जयघोष करत गायकवाड यांच्यासह गिरीष अभ्यंकर, हरिष बिलीमोरीया यांनी तीन राज्यातून फिरून नर्मदा परिक्रमा पूर्ण केली. त्याबद्दल सहज सेवा ट्रस्टच्या वतीनं त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
कैलास, मानसरोवर, अमरनाथ, चारधाम, लेह लडाख यासह नर्मदा परिक्रमेचा अनुभव वेगळाच असतो. Kolhapur आतील प्राध्यापक सूर्यकांत गायकवाड, गिरीष अभ्यंकर, हरीश बिलीमोरिया या तिघांनी एकशे बावीस दिवस पायी चालत नर्मदा परिक्रमा पूर्ण केली आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड अशा तीन राज्यातून सुमारे साडेतीन हजार किलोमीटरचा प्रवास या तिघांनी पूर्ण केला आणि नर्मदा परिक्रमा पूर्ण केली. याबद्दल सहज सेवा ट्रस्टच्या वतीनं शुक्रवारी त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यापूर्वी नर्मदा परिक्रमा केलेले शरदचंद्र प्रतापे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि सन्मती मिरजे, प्रमोद पाटील यांच्या हस्ते या तिघांचा सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना गायकवाड यांनी श्रद्धा, भक्ती, निष्ठा यामुळंच आपण नर्मदा परिक्रमा पूर्ण करू शकलो, आपल्या मनातील इच्छा नर्मदा मैया पूर्ण करते असं सांगितलं. यावेळी किरण शहा, अरविंद परमार, प्रसन्न मालेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.